नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जी Parbhani ला घटना घडलेली आहे त्या घटनेचे पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रभर उमटू लागतीलच, म्हणजे काही ठिकाणी उमटलेही आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर दिसतील अशी मला शंका आहे. आता नेमकी ही घटना कोणी घडवली आहे, घडली आहे या बाबतीत आता तपास होईलच पोलिसांचा. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष, त्यांची नुकतीच पुन्हा एकदा निवड झालेली आहे PrakashAmbedkar यांची, आणि त्यांनी या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री आणि Parbhani चे पोलीस महानिरीक्षक यांना 2 वेळा फोन केला असं त्यांनी एक्सवर पोस्ट लिहिलेली आहे. त्यांनी सांगितलं की ही जी घटना घडलेली आहे त्या बाबतीत जे समाजकंटक दोषी असतील त्यांना ताबडतोब अटक व्हावी. आणि अजून एक मुद्दा आहे यामध्ये की जे हिंसक वळण लागलेले आहे, आपण बघितलं असेल Parbhani ला जाळपोळ झालेली आहे, तोडफोड झालेली आहे, वाहनांची दगडफेक झालेली आहे आणि त्यानंतर पोलिसांनी 144 कलम लागू केलेला आहे शासनाने, संचारबंदी आहे. पोलीस घराघरातून कार्यकर्त्यांना उचलत आहेत, वंचितच्या कार्यकर्त्यांना म्हणा किंवा आपण असं म्हणूयात की आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना, कारण सगळ्याच पक्षाचे तेथे कार्यकर्ते असू शकतात, पण पुढाकार मात्र वंचितचा आहे आणि त्या कार्यकर्त्यांची कोम्बिंग ऑपरेशनने धरपकड सुरू आहे. त्या बाबतीत देखील देवेंद्र फडणवीसांना हे ताबडतोब थांबावे असं प्रकाश आंबेडकरांनी इशारा दिलेला आहे. पुतळ्याच्या बाबतीत हा फार मोठा प्रश्न पुढे बनू शकतो. आता ही घटना मी मगाशी म्हटलं तसं घडवली गेली का, की विरोधी पक्षांचा हा पराभवाचा राग त्यांनी काढला का, असाही प्रश्न माझ्या मनात येऊन गेला, पण ती शक्यता कमी आहे. पण समाजामध्ये कायदा सुव्यवस्था राहू नये, शांतता नांदू नये अशा विचाराचे अनेक समाजकंटक असू शकतात आणि त्यात काही पुढारी देखील असू शकतील आणि त्यांच्याद्वारे देखील ही घटना घडू शकते. कारण ज्याने हे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केलेली आहे तो माथेपिरो आहे किंवा वेडसर आहे असं म्हटलं जातं आणि असे म्हणतात की सगळ्या Parbhani ला माहिती आहे तो वेडसर आहे, परंतु ह्या वेडसर व्यक्तीला हे कृत्य करायला कोणी सुचवलं का, सांगितलं का? कारण मी स्वतः मेंटल हॉस्पिटलमध्ये राहिलो आहे, माझ्या व्यसनाच्यामुळे मला जावं लागलं आणि तिथे बघितलं मी की अनेक डोक्यावर परिणाम झालेले लोक आहेत. हे जरी नॉर्मल वागत नसले तरी त्यांना जर एखाद्याने सूचना दिली किंवा काही आमिष दाखवलं, खाण्याच्या गोष्टीचं म्हणा, पैशाचं म्हणा, तर ते असं काही करू शकतील. अर्थात त्याचा सखोल तपास होण्याची गरज आहे. मगाशी म्हटलं तसं विरोधी पक्षांचं हे काम असू शकतं किंवा सत्ताधारी देखील असू शकतात या पाठीमागे. म्हणजे सध्या जे आंदोलन सुरू आहे EVM मशीनच्या विरोधात, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात याच्याकरता जो विरोधी पक्षांचा आग्रह आहे आणि मुख्यतः वंचितचा याच्यामध्ये पुढाकार आहे, वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला देखील सांगितलंय पुढाकार घ्यायला 10 तारखेपर्यंत मुदत दिली होती, मात्र काँग्रेसकडून सकारात्मक प्रतिसाद आला नाही आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की आता आम्हीच पुढाकार घेऊ आणि देशाची जी हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेली आहे ती थांबवण्याकरता आता नक्कीच आम्ही पुढाकार घेऊन सर्व विरोधी पक्षांना एकत्र करून मोठं आंदोलन उभारणार आहोत. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात याकरिता. PrakashAmbedkar यांची एक प्रदीर्घ मुलाखत देखील झाली, त्याबद्दल देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्या मुलाखतीत त्यांनी कोणत्या मुद्द्यांवर भाष्य केले ती मुलाखत आपण यूट्यूबवर बघू शकाल, न्यूज चॅनलवर देखील ती मुलाखत मिळू शकेल. म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे म्हणून निवड झाल्यानंतरची त्यांची पत्रकारांनी घेतलेली मुलाखत, त्याबद्दल देखील आपण बोलणार आहोत. पुतळ्याच्या बाबतीत म्हणायचं तर आपल्या देशामध्ये सर्वच गावांमध्ये, सर्व शहरांमध्ये चौका चौकात महापुरुषांचे पुतळे लावलेले आहेत, चौका चौकात आहेत. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, मोहनदास करमचंद गांधी म्हणजे महात्मा गांधी असतील, इतरही महापुरुष असतील, त्यामध्ये यांचे पुतळे लावलेले आहेत आणि या पुतळ्यांशी त्या त्या समाजाच्या किंवा जनतेच्याच म्हणूया आपण अस्मिता जोडल्या गेल्या आहेत. जर यापुढे देशात अराजक माजवायचा असेल, कायदा आणि सुव्यवस्था भंग करायची असेल तर काही समाजकंटक डोक्याचे लोक किंवा विकृत डोक्याचे लोक या पुतळ्यांच्या विटंबनेचा आधार घेऊन देशात अशांतता माजवू शकतात आणि त्यामुळे या सर्व पुतळ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. परंतु त्यांना सगळ्यांना संरक्षण देणार कसं? किती प्रचंड पोलीस व्यवस्था लागेल संरक्षण देण्याकरता. CCTV कॅमेरे बसवणं त्यातल्या त्यात शक्य आहे की प्रत्येक जो महत्त्वाच्या चौकातले पुतळे आहेत किंवा काही गल्लीबोळांमध्ये वस्त्यांमध्ये जे पुतळे आहेत त्यांच्यावर आता CCTVद्वारे नजर ठेवली जावी असं मला वाटतं. तरच आपण योग्य पद्धतीने या अस्मिता जपू शकू, अन्यथा एखाद्या महत्त्वाच्या घटनेकडून लक्ष विचलित करण्याकरता समाजकंटक अशा गोष्टींचा वापर करू शकतात. प्रकाश आंबेडकरांनी मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की काँग्रेसलाही आवाहन केलं होतं, मात्र काँग्रेसने सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. तसेच काँग्रेसबाबत अजून एक मोठं विधान केलं आहे प्रकाश आंबेडकर यांनी आणि ते विधान आहे की काँग्रेस आता संपत चालली आहे आणि नेतृत्व बदलाची गरज आहे. नेतृत्व बदलाची गरज आहे हा दुहेरी बाण आहे बरं का. होय, दुहेरी बाण म्हणजे नेमकं त्यांना काय सांगायचे ते स्पष्ट यातून होत नाही, त्यामुळे दुहेरी बाण आहे. पहिली गोष्ट की इंडिया आघाडीचा सध्या प्रमुख म्हणून काँग्रेस काम करते, इंडिया आघाडीमधला प्रमुख पक्ष म्हणून. तर त्या बाबतीत आता ममता बॅनर्जी, तृणमूल काँग्रेस यांनी पुढाकार घेण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि त्यांनी तसं विधान केल्यानंतर शरद पवार यांनी देखील त्यांना पाठिंबा दिला आहे. आणि असं होऊ शकतं की इंडिया आघाडीचं प्रमुखपद तृणमूल काँग्रेसकडे जाऊ शकतं. ममता बॅनर्जींना वाढता पाठिंबा आहे. PrakashAmbedkar त्या बाबतीत म्हणत होते काय की काँग्रेस संपत चालली आहे आणि नेतृत्व ममता बॅनर्जींकडे जावं असं सुचवत आहेत काय, प्रत्यक्ष नाव न घेता, किंवा काँग्रेस पक्ष हा संपत चाललाय आणि काँग्रेसचे सध्या सर्वे सर्वा म्हणजे सोनिया गांधी आहेतच, पण राहुल गांधी जे उपाध्यक्ष आहेत, अध्यक्ष जरी खरगे असले तरी देखील प्रत्यक्ष कारभार कोण करतं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि हा कारभार राहुल गांधीच करत असतात. आणि राहुल गांधींनी पुढाकार घेतल्यापासून म्हणजे राजकारणात ते आल्यापासून आत्तापर्यंत काँग्रेस सुमारे 80 ते 85 म्हणजे 87 आकडा पुढे येतोय, पण इतक्या निवडणुकांमध्ये हार झालेली आहे राहुल गांधी यांच्या नेतृत्वात. किंवा त्यांनी पुढाकार घेऊन त्यांनी सभा घेतल्या होत्या, त्यांनी सगळं ठरवलं होतं, नियोजन केलं होतं आणि असा नेता आता पक्षाचा प्रमुख म्हणून राहणं योग्य नाही असं प्रकाश आंबेडकरांना सुचवायचं आहे काय? आणि त्यांनी नवीन नेतृत्वाला संधी, तर मगाशी म्हटलं तसं इंडिया आघाडीच्या बाबतीमध्ये असेल ते की ममता बॅनर्जींना संधी मिळाली पाहिजे, किंवा काँग्रेसमध्येच प्रियांका गांधी ज्या आता नुकत्याच वायनाडमधून खासदार झालेल्या आहेत, त्या राजकारणात प्रत्यक्ष राजकारणात आलेल्या आहेत, त्यांचं नाव सुचवत आहेत काय? ही मागणी अनेक काँग्रेसींची फार पूर्वीची आहे की राहुल गांधींच्या ऐवजी प्रियंका गांधी यांनी राजकारणात यावे आणि त्यांनी पुढाकार घ्यावा, देशाच्या भावी पंतप्रधान म्हणून त्यांना प्रोजेक्ट केलं जावं, ही मागणी आहेच. PrakashAmbedkar नेमकं ह्या बाबतीत बोलले की ममता बॅनर्जींच्या बाबतीत बोलले, इंडिया आघाडीच्या बाबतीत, ते सांगता येणार नाही. अजून एक प्रश्न माझ्या डोक्यात आहे की राहुल गांधी जे सातत्याने संविधानाचं नाव घेत असतात, संविधानाचं संरक्षण करतो आहोत असं म्हणून ते संविधान हातात घेऊन फिरत असतात, शपथ घेताना म्हणा किंवा वारंवार मोदींना संविधान दाखवत असतात, असे राहुल गांधी Parbhani च्या घटनेबद्दल चूप का आहे? म्हणजे फक्त राहुल गांधी मी आता नाव घेतलं, पण मला वाटतं सगळेच पुरोगामी, ज्यामध्ये निर्भय बनो देखील आली चळवळ, जे संविधानाचा जागर करत होते, जे संविधानाची ग्वाही देत होते, लोकशाहीची ग्वाही देत होते, Parbhani च्या या शर्मनाक घटनेबद्दल कोणकोणत्या महाराष्ट्रातील कोणकोणत्या नेत्यांनी निषेध नोंदवला आहे, तुम्ही जरा माहिती घ्या. माहिती घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आंबेडकरी समाज परिवर्तनवादी चळवळी या कशासाठी वापरल्या जात आहेत, खरोखर यांना संविधानावर प्रेम आहे का, यांचं खरोखर देशाचं भलं व्हावं अशी यांची इच्छा आहे का? आणि हे जे संविधानाचं नाव घेत, फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घेत मोठे झालेले आहेत, त्यापैकी किती लोकांनी निषेध दर्शवला, स्पष्टपणे जाहीरपणे निषेध केला या घटनेचा, हे तुम्ही बघितलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे सगळे आता तोंडाला कुलूप लावल्यासारखे चूप आहेत. हां, त्यांना विचारल्यावर ते म्हणतील की निषेधार्ह घटना आहे, अत्यंत लज्जास्पद घटना आहे, विचारलं तर. पण स्वतःहून पुढाकार घेऊन ट्विट करणे किंवा बाईट देणे किंवा या बाबतीत व्हिडिओ बनवणे किती लोकांनी केलं आहे?
समजून घ्या तुम्ही, ही चळवळ खरी कोणाची आहे आणि ही चळवळ कोण हायजॅक करतंय, विरोधी पक्षांना नेमकं काय करायचं आहे काही समजत नाही. सरकारच्या बाबतीत तर बोलायची गोष्टच नाही, कारण EVMचा मुद्दा सध्या ऐरणीवर आहे आणि त्याचा संबंध आहे काय Parbhani च्या घटनेशी हे देखील तपासलं पाहिजे. प्रकाश आंबेडकरांनी ज्याप्रमाणे आवाहन केलं आहे की निरपराध कार्यकर्त्यांची धरपकड बंद करावी, आणि ते खरोखर आहे. जाळपोळ झाली हे निषेधार्ह आहे, तोडफोड झाली हे देखील अपेक्षित नाही आहे. मात्र संताप अनावर झाल्यानंतर जर असं काही घडलं असेल किंवा ही पण शक्यता आहे की त्या आंदोलनामध्ये काही समाजकंटक सामील झाले असतील आणि त्यांनी ही असं हिंसक वळण देण्याचं काम केलं असेल, ही देखील शक्यता आहे. अर्थात तपास होईल पूर्ण, याची CBI चौकशी व्हावी असंही अनेकांचं म्हणणं आहे, बघूयात. पण Parbhani च्या घटनेमुळे तुमच्या एक लक्षात आलं असेल की खरोखर लोकशाही वाचवावी, संविधान वाचवावं असं किती लोकांना वाटतं आहे आणि किती लोक बोलतात काय आणि करतात काय. तसंच काँग्रेसने आता खांदे पालटायची गरज आहे हे देखील प्रकाश आंबेडकरांचं मुख्य त्या मुलाखतीमध्ये त्यांनी हुकुमशाहीवर देखील बोलले, मोदींवर देखील बोलले, EVMवर तर बोललेच बोलले ते, आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात ही त्यांची मागणी ठाम आहे आणि या मागणीसाठी ते आता मोठं आंदोलन उभारण्याच्या तयारीत आहेत. काँग्रेसने योग्य प्रतिसाद न दिल्यामुळे आता ते सगळे विरोधकांची एकत्र मोठ बांधून पुढाकार घेऊन नेतृत्व करतील आणि EVM विरोधात मोठं आंदोलन करतील असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.